माहिती जी कंपनी होती तिथं त्या कंपनीकडे त्यांना कंडाणी मांडायची होती मसाचोकचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या ज्या पद्धतीनं झाली आणि हत्या त्यांची हत्या झाल्यानंतर मृतदेहाचे विटंबनाचे फोटो आल्यानंतर समाजामध्ये प्रचंड चीड निर्माण झाली त्यानंतर सर्व मा माध्यमांनी आणि सर्वांनी मा, मा ही बातमी उचलून धरल्यानंतर दोन दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारण्यात आला तसं पाहता तर म्हणजे हे फोटो जर या ठिकाणी माध्यमाला उपलब्ध होऊ शकते तर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उप उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनासुद्धा सुद्धा यापूर्वीच्या घटनेचं सर्व वृत्तांत माहिती सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला पंच्याऐंशी दिवस लावले आणि त्याचबरोबर हे गुंड लोक जे आहेत खंडणीखोर यांनासुद्धा संरक्षण देण्याचं काम दोन तीन महिने या सरकारने केलेलं आहे त्यामुळं केवळ धनंजय मुंडे यांचा राजीनामा देऊन भागणार नाही तर या मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे आज या घटनेच्या निषेधार्थ शोगावमध्ये सर्व पक्षाच्या वतीनं कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे खरं म्हणजे हे जे, जे मारेकरी आहेत गुंड लोक आहेत यांना कोणतीही जा जात नाही हा जातीचा जा प्रश्न नसून या सरकारने जे गुंड पोचलेले आहेत आणि बहुमताच्या जोरावर सत्तेचा मास असलेले हे सरकार असल्यामुळं त्यांनी गुंड पोसले आणि म्हणून या गुंडाचं या ठिकाणी धाडच झालेलं आहे आणि सरकारमधले मंत्री आणि जबाबदार लोक या गुंडांना पाठीशी घालतात आणि या केसमध्ये योग्य तपास होऊ नये म्हणूनच धनंजय मुंडे यांना इतका काळ त्या ठिकाणी मंत्रिपदावर ठेवण्यात आलं आणि सर्व तपासामध्ये त्रुटी निर्माण होतील अशा पद्धतीचा प्रयत्न सुद्धा सरकारकडून झालेला आहे म्हणून मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी सुद्धा आमची मागणी आहे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांची जे हत्या करण्यात आलेली आहे ती अत्यंत अनैसर्गिक हत्या आहे ज्या मनुस्मृतीवादी हत्या आहे या महाराष्ट्रात पेशवाई आली आणि पेशवाईच्या काळातली ही पहिली हत्या आहे म्हणजे या ठिकाणी त्या सरपंच देशमुख हे विकास कामावर भर देत असताना या ठिकाणी त्यांची गावातल्या गुंडांनी वाल्याचा वाल्मिक झाला परंतु हा वाल्मिक चोर दरोडे खोर वाल्मिक यानं त्याच्या गुंडाच्या हस्ते या ठिकाणी ती हत्या घडून आणली या महाराष्ट्रातलं राजकारण एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण चालू झालेलं आहे या ठिकाणी जातीचा धर्माचा पंथाचा विषय नसून या ठिकाणी विकास कामाला आड्या येऊन विकास काम करणाऱ्या माणसाचा जीव घेण्याचं काम या व्यवस्थेने केलेलं आहे म्हणून या व्यवस्थेतल्या सरकारनं या ठिकाणी राजीनामा देऊन सर्व मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी या ठिकाणी मागणी करत आहोत आज संतोष देशमुख तीन महिन्यापूर्वी निर्गुण हत्या केली त्याच्या निषेधार्थ आज गावकरांनी दुकान बंद ठेवून निषेध पाळायला आहे जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ जो मास्टर माइंड आहे मास्टर माइंड सर्वांना भाषेची शिक्षा होईल या मागणीसाठी बंद ठेवलेला आहे आज तीन महिने उलटून गेले अजून एक कृष्णा आंधळे नावाचा आरोपी फरार आहे सरकारचं हे अपयश आहे की इतके मोठं हत्याकांड देशातल्या पातळीतला होऊन त्यांना आरोपी आत्तापर्यंत अटक करता आला नाही कोणताही सरकारने मनावर घेतलं तर तात्काळ कारवाई करू शकते हे सगळं यासारखं लिहिल्या सारखं अजित पवार आणि दुसऱ्या दिवशी वाल्मिकार अटक होतो काल बैठक होती नंतर बैठकी नंतर राजीनामा मुंडे साहेब मुंडेचा धनंजय मुंडेचा होतो याच म्हणजे क्रिप आहे ते आणि परत आजचा मुख्यमंत्री बोलतात का धनंजय मुंडे याच्यामध्ये काही संबंध सापडत नाही म्हणजे मेन मास्टर माइंड धनंजय मुंडे खंडणी काय वालिम्पिक कराड एकटा घेत होता का त्या बंगल्यावर धनंजय मुंडेच्या बंगल्यावर खंडनीची बैठक झाली सगळा हप्ता धनंजय मुंडेला जात होता आणि खापर फक्त वालिम्पिक कराडावर पुढे ये वाल्मी कराड एक केलं केलं आहे फक्त त्यांचा असं जर आता जर धनंजय मुंडेला सोडलं तर असे शंभर वाल्मिक कराड धनंजय मुंडे परत तयार करू शकतो आता धनंजय मुंडेला मुख्य आरोपी करून तात्काळ त्याच्या आमदारकी पण रद्द करून अटक करावी तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावी सकाळ महाराष्ट्राच्या वतीने मागणी आहे